अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. swamiseva marg या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, बघता बघता आषाढी एकादशी जवळ आलेली आहे. आषाढी एकादशी श्री विष्णूंना अतिशय अशी प्रिय आहे. का तर या एकादशीच्या दिवशी श्री विष्णू हे योगनिद्रेमध्ये जात असतात, जी योगनिद्रामध्ये 4 महिन्यासाठी म्हणजे आषाढी एकादशी ते कार्तिक एकादशीपर्यंत, आणि त्याला चातुर्मास असेही म्हणतात या 4 महिन्याच्या काळाला. आणि या चातुर्मासात ज्या सेवा पूजा काही आराधना श्री विष्णूंच्या प्रती केली जाते, एखादं व्रत, तर त्याचं फळ सुद्धा आपल्याला खूप असं मिळत असतं. आता माझा व्हिडिओ आहे की चातुर्मासात कोणता व्रत करावे, 5 व्रतापैकी कोणते तरी एक व्रत करावे, ते पण माझा व्हिडिओ आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. पण आज आपण पाहणार आहोत की आषाढी एकादशीच्या दिवशी आपण असा हा एक मंत्र म्हणायचा, जो श्री विष्णूंचा मंत्र, तर तो अतिशय श्री विष्णूंना प्रिय असा मंत्र आहे. आणि या मंत्राच्या प्रभावाने आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतातच, पण आपल्याला एकादशी करण्याचं पुण्यसुद्धा या एकादशी मिळत असतं. तर आणि जो कोणी बघा, आता बऱ्याच सर्वांनाच एकादशी व्रत करणं होत नसतं, म्हणजे उपवास धरणं होत नाही. बरेच जण आजारी असतात, लहान लेकरं असतात, त्यांना डॉक्टरांनी सांगितलं असतं उपवास नाही करायचं, पण त्याची खूप तळमळ असते उपवास करण्याची. तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण हा एक मंत्र म्हटला एक माळ, तर त्यांना एकादशी उपवासाचं फळ सुद्धा पुण्य त्यांच्या पदरात पडत असतं बघा. कारण एकादशी अशी आहे की कोणता उपवास धरा किंवा न धरा, पण खाऊन पिऊन फराळाचं का होईना एकादशी धरा, हे आपले पूर्वज आपल्याला म्हणत आलेले आहेत आतापर्यंत. आणि वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा तसंच आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. तर असा जो एकादशी आहे, आता ही एकादशी आपल्याला दिवसभर त्या दिवशी श्री विष्णूंचे जे काही तुम्हाला येताल तेवढे मंत्र, स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम, पांडुरंगाची कृपा, विठ्ठलाची पूजा, ह्या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. पण त्यासोबत आपल्याला हा एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे. आणि खरंच श्री विष्णूंना अतिशय असा तो मंत्र आहे. तो मंत्र म्हणजे जो श्री विष्णूंचा मंत्र आहे. तर श्री विष्णूंचा मंत्र श्री वत्सधारायण वक्ष मुक्तामाला षडाक्षरम, श्री वत्सधारायण वक्ष मुक्तामाला षडाक्षरम या मंत्राची 108 वेळा जर तुम्ही जप केला तर तुम्हाला त्या मंत्राच्या प्रभावाने एकादशी व्रत उपवास धरण्याचे, व्रत करण्याचे पुण्य आपल्या पदरात पडत असतं. बघा, कोणी प्रवासात असतं, कोणी कुठं असतं, आपल्याला श्री विष्णूंची पूजा करणं होत नाही, विठ्ठलाची पूजा करणं होत नाही, श्रीकृष्णाची, तर आपण जर हा मंत्र म्हटला तर आपल्याला याचं पुण्य आपल्या एकादशीचं पदरात पडत असतं. आणि आषाढी एकादशी त्याला देवशयनी एकादशी सुद्धा म्हणतात, कारण या दिवशी देव म्हणजे श्री विष्णू हे योगनिद्रेमध्ये जातात. आणि त्याचबरोबर आपण दिवसातून होईल तेवढं व्यंकटस्तोत्र, श्री विष्णूंची विष्णू सहस्त्रनाम, त्याचबरोबर गीतेचा 15वा अध्याय, गीतेचा सार, भागवत, असं जे काही आपल्याकडून सेवा होतील त्या जर या दिवशी महिलांना आपण केल्या आपल्या घरातील सर्वांनी, तर खरंच आपल्यावर श्री विष्णूची, माता लक्ष्मीची अतिशय अशी कृपा राहते. श्री विष्णू हे वैकुंठामध्ये, सागरामध्ये, क्षीरसागरामध्ये शयन कशावर आहे तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की ते आपल्या ते नागावर शयन करत असतात. नागावरच त्यांचं आसन आहे. नागांचं आसन म्हणजे त्यांचं नाग हा त्यांचं आसन आहे आणि ते त्यांच्यावर शयन करतात. तर खरंच श्री विष्णूंची जे काही कृपादृष्टी आपल्या कुटुंबावर, आपल्या सर्वावर राहावी, तर यासाठी चातुर्मास अतिशय आता जो कोणी वर्षभरातल्या एकादशी पकडत नाही त्यांनी फक्त चातुर्मासातल्या एकादशी केल्या तरी वर्षभर एकादशीचं फळ त्यांना मिळत असतं. किंवा आषाढी एकादशी पकडली म्हणजे देवशयनी एकादशी आणि परत कार्तिक एकादशी पकडली तर चारही महिन्याच्या एकादशीचं फळ मिळतं. आणि 4 महिन्याच्या एकादशी पकडल्या तर वर्षभर केलेल्या एकादशीचं फळसुद्धा आपल्या पदरात पडत असतं. म्हणून जमेल तेवढं एकादशी व्रत, जमेल तेवढं आपल्या आपल्या प्रकृतीनुसार सेवा आणि जमेल तेवढं. आणि या दिवशी खरंच जागरण करणं, एकादशीच्या दिवशी जागरण एवढं महत्त्वाचं आहे. श्री विष्णूंचा पाठ, मंत्र आणि ओम नमो भगवते वासुदेवाय जर आपण म्हणत श्री विष्णूंचं जागरण केलं आणि तर खरंच त्याचं एवढं मोठं पुण्य आहे की आपल्या सर्व पापांचा नाश होत असतो आणि मोक्ष प्राप्ती होत असते. आणि देवशयनी एकादशी ही मोक्ष प्रदान करणारी एकादशी आहे, पापातून मुक्ती देणारी एकादशी आहे. तर या एकादशीच्या प्रभावाने आपल्या सर्व इडापिडासुद्धा आपल्या बाहेर जात असतात. म्हणून एकादशीच्या दिवशी हा एक मंत्र म्हणायचा आपल्याला आणि ही एकादशी आषाढी एकादशी जमेल तेवढी अशी आपल्याला साजरी करायची आणि होईल शक्य तेवढं आपल्याला त्याचं पुण्यसुद्धा मिळणार आहे. तर तुम्ही जमेल तेवढी ही एकादशी व्रत करा, जमेल तेवढ्या सेवा, जमेल तेवढा उपवास आणि तुमच्याकडून एखाद्या तरी वस्तूचं दान झालंच पाहिजे. म्हणजे कुणाला तरी गोरगरिबांना तुम्ही काहीतरी खाण्याची वस्तू दान करा, कारण एकादशीचे जसं धरण्याला महत्त्व असतं तसंच एकादशी दान करण्याला सुद्धा एकादशीला खूप महत्त्व असतं. आणि द्वादशीला ब्राह्मणांना शक्य आहे तेवढं आपल्याला दान करायचं. तर प्रत्येकाला ब्राह्मण भेटतील किंवा दान करणं शक्य नाही ते एखाद्या गरिबाला सुद्धा आपण दान केलं तरीही याचं पुण्य आपल्याला भरपूर असं मिळत असतं. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी.